पतंजलि योग समिती व नेवजाबाई हितकारिणी ब्रह्मपुरीचे वतीने अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस संपन्न. नेवजाबाई हितकारिणी महाविद्यालय ब्रह्मपुरी, नगर परिषद, सरकारी निमसरकारी कार्यालय, आर्ट ऑफ लिव्हिंग ब्रह्मपुरीच्या संयुक्त विद्यमाने नेवजाबाई हितकारिणीच्या भव्य प्रांगणात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डायरेक्टर सेकोकर सर यांचे हस्ते व माननीय प्रमोदजी बांदले पोलीस निरीक्षक, सतीशजी मिसाल तहसीलदार, major Naral sir, lieutenant director Kuldeep Kaur Gill, lieutenant Abhijit Parkarwar, Bhagwan Palkar यांचे प्रमुख उपस्थित पार पडले. सुरुवात रुद्राक्षी राऊत, दृष्टी नागतोडे यांनी सुंदर मनमोहक योग नृत्य सादर केले. समस्त पाहुण्यांचे स्वागत व भारत माताचे पूजन करण्यात आले. उपस्थित समस्त योग साधकांना भगवान पालकर यांनी कॉमन प्रोटोकॉल प्रमाणे प्रशिक्षण दिले. संबोधन करताना डायरेक्टर शेकोकर यांनी एक पृथ्वी एक स्वास्थ्यसाठी योग व योगाचे महत्त्व विशद केले. डायरेक्टर वटी सर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यास यशवंत तलमले, तुळशीराम सपाटे, प्राचार्य नरेश समर्थ, जितेंद्र कुथे, लोकेश मुळे, डायरेक्टर रामेश्वर राखडे, संदीप कामडी, नरेश ठक्कर, तेजराम येरणे, पूजा येरणे, मिथिला राऊत यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कैप्टन अभिजित पारकरवार सर यांनी सर्वांचे आभार मानले. राष्ट्रगीतांनी सांगता करण्यात आली. या व्यतिरिक्त डायरेक्टर आंबेडकर महाविद्यालय, स्टेम पोद्दार लर्न स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस संपन्न करण्यात आला. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News twenty four aapki awaz.